राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचा बिगुल वाजलाय या निवडणुकांच्या पहिल्या टप्प्यात राज्यातल्या दोनशे शेहेचाळीस नगरपरिषदा आणि बेचाळीस नगरपंचायतीसाठी दोन डिसेंबरला मतदान होऊन लगेच तीन डिसेंबरला निकाल जाहीर होणार आहे या टप्प्यातल्या निवडणुका जिल्हा परिषद पंचायत समित्यांप्रमाणे थेट ग्रामीण भागाशी निगडीत नाहीत आणि महानगरपालिकांप्रमाणे मोठ्या शहरांशीही जोडल्या गेलेल्या नाहीत नगरपालिका आणि नगरपंचायतींची ही गावं निमशहरी स्वरूपाची आहेत आजवर तिथली राजकीय आणि सामाजिक समीकरणं त्या त्या ठिकाणच्या स्थानिक संदर्भात बदलत होती पण गेल्या वर्षी झालेल्या लोकसभा निवडणुकीतला मतदानाचा पॅटर्न आणि त्यानंतर राज्यात झालेल्या विधानसभा निवडणुकांमध्ये बदललेला पॅटर्न पाहता नगरपालिकांच्या या निवडणुकीत नेमकं काय होईल हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे लोकसभेला महाविकास आघाडीला हात देणारा पॅटर्न यावेळी पुन्हा तयार होईल का की लाडकी बहीण योजनेमुळे महायुतीच्या बाजूने तयार झालेला पॅटर्न रिपीट होईल राज्यातल्या स्थानिक स्वराज्य संस्था ताब्यात घेण्याचा चंग बांधलेल्या भाजपला या गाव पातळीवरच्या या निवडणुकीत फायदा होईल की फटका बसेल याच प्रश्नांची उत्तरं समजून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून नमस्कार मी अनिकेत आणि तुम्ही पाहताय बोलभिडू नगरपालिकांच्या या निवडणुका एका अर्थाने राज्यातल्या सत्ताधारी आणि विरोधकांसाठी जिल्हा परिषद तसंच महापालिकांच्या आगामी निवडणुकांची लिटमस टेस्ट ठरणार आहेत महाविकास आघाडीला नाकारत महायुतीला बंपर बहुमत देणाऱ्या विधानसभा निवडणुकीला एक वर्ष पूर्ण होत असताना या निवडणुका होत आहेत त्यामुळे गेल्या वर्षभरातल्या सरकारच्या कारभाराचं मूल्यमापन जसं या मतदानातून होईल तसं सरकारचं नेतृत्व करणाऱ्या भाजपच्या कामगिरीचं मोजमापही निश्चितपणे होणार आहे एका अर्थाने महायुतीतही भाजपसाठी या निवडणुका अधिक प्रतिष्ठेच्या ठरणार आहेत भाजपला होणाऱ्या फायद्या तोट्याचा विचार करताना प्रामुख्यानं तीन मुद्दे लक्षात घ्यावे लागतील एक म्हणजे विधानसभेच्या वेळी सुपरहिट ठरलेल्या लाडकी बहीण योजनेचा प्रभाव या निवडणुकीतही दिसेल का दुसरं म्हणजे मराठा आणि ओबीसी आरक्षणाच्या मुद्द्यावरून बदललेल्या सामाजिक वातावरणाचा काय परिणाम होईल आणि तिसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे मित्रपक्ष भाजपला कशी साथ देतात या पक्षांनी स्वतंत्र भूमिका घेतल्या तर त्याचे स्थानिक पातळीवर काय परिणाम होऊ शकतात आता सुरुवातीला स्थानिक पातळीवर लाडकी बहीण योजनेचा कितपत प्रभाव राहील हे पाहू या निवडणुका होत असलेल्या नगरपालिका आणि पंचायतींमध्ये मिळून सुमारे एक कोटी सात लाखांवर मतदार आहेत यामध्ये महिलांचं पन्नास टक्के प्रमाण गृहित धरलं तरी पन्नास ते पंचावन्न लाख महिला या मतदानात भाग घेतील विधानसभा निवडणुकीत महायुतीला आणि त्यातही भाजपला लाडकी बहीण योजनेचा मोठा फायदा झाला महायुती पुन्हा सत्तेत आली तर त्या बहिणींना दरमहा एकवीसशे रुपये देण्याचं आश्वासन देण्यात आलं होतं त्या निवडणुकीत राज्यात चौसष्ट पॉईंट अकरा टक्के म्हणजेच दोन हजार एकोणीसच्या तुलनेत जवळपास चार टक्के जास्त मतदान झालं महिलांचं एकूण मतदान पासष्ट पॉईंट अठरा टक्के तर पुरुषांचं मतदान होतं सहासष्ट पॉईंट शहाऐंशी टक्के म्हणजेच महिलांचं मतदान पुरुषांच्या तुलनेत जेमतेम दीड ते पावणे दोन टक्के कमी होतं लाडकी बहिण योजनेच्या प्रभावामुळेच महिलांनी एवढ्या मोठ्या प्रमाणात मतदान केल्याचं यातून स्पष्ट झालं पण महायुतीचा सरकार सत्तेत आल्यावर लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये देणं तर दूरच राहिलं उलट त्या योजनेला चालण्या लावण्यात आल्या त्यामुळे लाखो अपात्र लाभार्थी महिला कमी झाल्या आता इतर लाभार्थी महिलांना ऑनलाईन केवायसी पूर्ण करण्यास सांगण्यात आलंय त्यासाठी अठरा नोव्हेंबरची मुदतही देण्यात आली आहे या चालणीतून मोठ्या प्रमाणात लाडक्या बहिणी वगळल्या जाण्याची शक्यता आहे वास्तविक नगरपालिका क्षेत्रात रोजगाराच्या संधी कमी असल्यानं तिथल्या लाभार्थी महिलांचं प्रमाण शहरी आणि महानगरातील महिलांच्या तुलनेत जरा जास्तच आहे आता याच ठिकाणी होत असल्यानं तिथल्या लाडक्या बहिणींचं मतदान निर्णायक ठरू शकतं सरकारनं या योजनेवर बरेच निर्बंध आणले असले तरी या योजनेत सध्या होत असलेल्या महिलांच्या खात्यावर पंधराशे रुपये जमा होत आहेत आणि दोन डिसेंबरच्या मतदानापर्यंत ते त्यांना मिळत राहतील हेही तितकंच खरंय पण तरीही लाडक्या बहिणींचं शंभर टक्के मतदान महायुतीच्या आणि त्यातही भाजपच्या बाजूने होईल असं म्हणता येत नाही एकतर या योजनेतून वगळलेल्या लाभार्थ्यांचं मतदान विरोधात जाईल ही शक्यता आहेच अर्थात ही संख्या मोठ्या परिणाम नसली तरी त्यामुळे अन्य महिलांमध्ये लाभाविषयी असुरक्षिततेची भावना निर्माण झाली हे तितकं महत्वाचं आहे शिवाय सरकारनं एकवीसशे रुपये देण्याचा शब्द न पाळल्यानंही लाभार्थी महिलांमध्ये नाराजी असू शकते त्याचा फटका शिवसेना आणि राष्ट्रवादीच्या तुलनेत सरकारचं नेतृत्व करणाऱ्या भाजपला जास्त बसू शकतो असं सांगितलं जात आता दुसरा महत्वाचा मुद्दा तो म्हणजे मराठा आरक्षण आंदोलन आणि त्यानंतर राज्यात निर्माण झालेल्या सामाजिक वातावरणाचा सर्वसाधारणपणे नगरपालिकांच्या क्षेत्रातील सामाजिक स्थिती संमिश्र असल्याचं दिसतं तिथे स्थानिक रहिवाशांप्रमाणेच नोकरी शिक्षण आणि व्यवसायाच्या निमित्तानं ग्रामीण भागातून स्थायिक झालेल्यांचं प्रमाणही मोठं असतं अशा मध्यम सामाजिक स्थितीतल्या सर्वच जाती समुदायांसाठी रोजच्या जगण्याचे प्रश्न महत्वाचे असतात त्यामुळे तिथे आरक्षणासारखे मुद्दे कळीचे ठरतात पालिकांच्या या क्षेत्रातही मराठा आरक्षणाबरोबरच ओबीसी आणि अन्य समाजांच्या आरक्षणाचा प्रश्न टोकदार बनलाय त्यामुळे सरकारने मराठा समाजाला हैदराबाद गॅजेट प्रमाणे आरक्षण दिलं असलं तरी त्याचा महायुतीला शंभर टक्के फायदा होईलच असं ठामपणे सांगता येत नाही त्यातही भाजपविषयी मराठा समाजात अजूनही सुप्त असंतोष आहेच दुसरीकडे मराठा आरक्षणामुळे ओबीसीमध्ये निर्माण झालेली असुरक्षिततेची भावना कमी करण्यातही भाजपाला फारसं यश आल्याचं दिसत नाही अशातच काँग्रेसने आणि त्यातही विजय वडे नेत्यांनी वडेट्टीवार अस्वस्थता सुरू चेतवण्याचं त्याचाही फटका भाजपला बसू शकतो म्हणजे मराठा असो की ओबीसी आरक्षणाच्या एकूणच मुद्द्यावरून भाजप दोन्ही बाजूने टार्गेट होत असल्यानं या निवडणुकीत तो बॅकफुटवर जाऊ शकतो असं सध्याच चित्र आहे तिसरा मुद्दा आहे तो महायुती अंतर्गत सुरू असलेल्या संघर्षाचा सरकारला जवळपास वर्ष होत आलं असलं तरी सत्ताधारी पक्षांमध्ये सगळं काही आलवेल नसल्याचं या काळात अनेक वेळा दिसून आलंय शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस या दोन्ही मित्र पक्षांची शक्य तिथे अडचण करत सरकारवर आपलंच वर्चस्व ठेवण्याचा प्रयत्न भाजपकडून होत असल्याच्या चर्चाही सातत्यानं होत असतात त्यातही भाजप शिवसेनेची जास्त कोंडी करत असल्याचं चित्र निर्माण झालंय मुख्यमंत्री झाल्यावर देवेंद्र फडणवीसांनी एकनाथ शिंदे निर्णय फिरवल्याचा आरोप सातत्याने होत असतो तत्कालीन शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी सरकारी शाळेतल्या विद्यार्थ्यांना गणवेश खरेदीचे अधिकार शालेय व्यवस्थापन समितीला दिले परिवहन महामंडळासाठी एक हजार तीनशे दहा बस भाडे तत्वावर घेण्याचा तसंच नऊशे रुग्णवाहिका खरेदी करण्याचा शिंदे सरकारचा निर्णयही फडणवीसांनी फिरवल्याची टीका होते ही झाली केवळ काही उदाहरणं एकीकडे हे होत असतानाच नाशिक आणि रायगडच्या पालकमंत्री पदावरूनही भाजप आणि शिवसेनेतला वाद उफाळून आला होता आता महायुतीच्या नेत्यांमध्येच वरिष्ठ पातळीवर असा संघर्ष सुरू असल्याचं बोललं जात असताना स्थानिक पातळीवर तिन्ही पक्षांच्या कार्यकर्त्यांमध्येही वादाच्या घटना समोर येत आहेत पुण्यात शिंदेसेनेचे नेते रवींद्र धंगेकर आणि भाजपचे केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांच्या जैन बोर्डिंगच्या जमीन व्यवहारावरून नुकताच झालेला वाद उभ्या महाराष्ट्राने पाहिलाय अशातच भाजपचे ज्येष्ठ नेते आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी महाराष्ट्रात आता भाजपला कोणत्याही कुबड्यांची गरज उरली नसून तो स्वबळावर मजबूत पक्ष म्हणून उभा आहे असं वक्तव्य केलं होतं त्यावर सहकारी किंवा मित्रपक्ष म्हणजे कुबड्या नव्हेत अशी सारवासारव फडणवीसांनी केली असली तरी शहाच्या वक्तव्यातून जो इशारा द्यायचा तो दिला गेलाय त्यामुळे आता नगरपालिका नगरपंचायती आणि पुढे जिल्हा परिषद महापालिकांमध्ये युतीचं जागा वाटप निश्चित करताना या मित्रपक्षांवर भाजपचा दबाव राहील पण बन भाजपने हा दबाव आणखी वाढवला तर तिथे जागा सुटणार नाहीत तिथे शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेस हे एकाच वेळी मैत्रीपूर्ण लढत देतील आणि दुसरीकडे आपले डमी उमेदवारही उभे करतील असं झालं तर त्याचा थेट फटका भाजपला बसू शकतो उदाहरण द्यायचं तर साताऱ्यात भाजपकडून उदयनराजे भोसले आणि शिवेंद्र राजे भोसले यांचं बळ एकवटलं तर तिथे शिंदे सेनेच्या फायद्यासाठी शंभूराज देसाई हस्तक्षेप करू शकतात पुणे आणि पश्चिम महाराष्ट्रात अनेक ठिकाणी अजित पवार आणि शरद पवारांची राष्ट्रवादी छुपी हात मिळवणी करू शकते एकूणच शिंदेंची शिवसेना आणि अजित पवारांची राष्ट्रवादी आपल्या पक्षाचं बळ वाढवण्यासाठी जमेल तिथे भाजपची कोंडी करण्यास मागे पुढे पाहणार नाहीत असंच सध्याचं चित्र आहे विशेषतः नगरपालिकांसारख्या मर्यादित राजकीय क्षेत्रात मित्रपक्षांची अशी भूमिका भाजपला मोठा धक्का देऊ शकते आता लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीला हात देणारा पॅटर्न पुन्हा तयार होईल का हे पाहू लोकसभेच्या वेळी भाजपच्या अबकी बार चारसो पार या घोषणेमुळं मोदी तिसऱ्यांदा सत्तेवर येताच संविधान बदललं जाणार तसंच आदिवासी मागास घटकांचं आरक्षण जाणार या नरेटिव्हला बळ मिळालं देशात इंडिया आघाडीप्रमाणेच राज्यात महाविकास आघाडीनं हे मुद्दे जोरकसपणे लावून धरले भाजप नेत्यांच्या उलटसुलट वक्तव्यामुळं हा मुद्दा आणखीन चिघळला होता शेवटच्या तर भाजप आणि महायुतीला या मुद्द्यांना काउंटर करणं अशक्य झालं होतं परिणामी मतदान महाविकास आघाडीच्या बाजूनं फिरलं आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या निमित्तानं काँग्रेसनं देश पातळीवर वोट चोरीचं तर महाराष्ट्रात मनसेसह महाविकास आघाडीनं बोगस आणि दुबार मतदारांची पोलखोल करत एक नव नरेटिव्ह सेट केलंय त्यातूनच निवडणूक आयोगावर ठपका ठेवला जात असला तरी सगळ्या आरोपांच्या निशाण्यावर भाजपचं आहे या नगरपालिकांच्या निवडणुकीतही विरोधी पक्षांनी हेच नरेटिव्ह ताकदीनं पुढे नेलं तर भाजपची आणखीन अडचण होऊ शकते त्या स्थितीत भाजपची इमेज डॅमेज होण्याचा फायदा विरोधी पक्षांप्रमाणेच एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेला आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीला होऊ शकतो या सगळ्याविषयी तुम्हाला काय वाटतं नगरपालिकांच्या या निवडणुकीत खरंच भाजपला फटका बसेल का तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी बोलबिडूच्या यूट्यूब चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा